आज आपण ऐकणार आहोत कर्माबाईची खिचडी. तर ही कथा आहे आपल्या भगवान तिरुपती बालाजी यांची. त्यांना सकाळी जो खिचडीचा नैवेद्य पहिल्यांदा दाखवला जातो त्यामागची. तर बघूया, हे बघा. राजस्थानातील मगोर जिल्ह्यात कर्मा नावाची एक महान कृष्णभक्त होऊन गेली. तिला मारवाडची मीरा असंही म्हटलं जातं. हिचे वडील एक धार्मिक धार्मिक पुरुष होते. सकाळी उठल्यावर देवाला पाणी प्यायला दिल्याशिवाय ते खात पित नसत आणि अन्नाचा थेंबही ते तोंडात टाकत नसत. मग त्यामुळे कर्माला घरातूनच भक्तिभावाचे संस्कार मिळाले. एकदा काय झालं, ह्या कर्माचे आईवडील जे आहेत ते कार्तिक पौर्णिमेचं स्नान करण्यासाठी म्हणून पुष्करला जायला निघाले. कर्माही त्यांच्याबरोबर जाणार होती, पण मग देवाला नैवेद्य कोण दाखवणार हा प्रश्न पडला. म्हणून मग कर्मा घरीच राहिली. आता त्या आईवडिलांच्या अनुपस्थितीत देवाला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी कर्माकडे सोपवण्यात आली. त्यांनी जाताना तिला सांगितलं की आधी देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मगच तू जेवत जा. ठीक आहे. कर्माने आनंदाने ती जबाबदारी स्वीकारली. आता आईवडील गेले तीर्थयात्रेला आणि कर्माने सकाळी आंघोळ आटोपली आणि मग तिने सुरुवात केली. देवाला खिचडीचा नैवेद्य बनवून ठेवला. थोड्या वेळाने कामं आटोपून आली. थोडा थोडा वेळ झाल्यानंतर ती परत परत बघायची की देवाने खिचडी खाल्ली आहे का, खाल्ली आहे का. पण मग तिच्या लक्षात आलं की अरे, सगळी कामं आटोपली घरातली, तरी पण अजूनही देवाने खिचडी खाल्लेली नाही. मग आता काय करावं? मग आता कर्माने काय केलं, शेवटी देवालाच विनवणी केली. देवाला म्हटली की माझे बाबा तुम्हाला रोज जेवू घालतात ना, मग तेव्हा तुम्ही जेवता आणि आजच का नाही जेवत? हे बघा, तुम्ही खाऊन घ्या. आई बाबा पुष्करला जाऊन स्नान करून आलेत की मग आपण त्यांची जबाबदारी मी तुम्हाला देईन, पण आत्ता तरी माझ्या हातून खा. आणि मग कर्मा तक्रार करायला लागली की तुम्ही माझ्या हातून खात नाहीत असं तसं. ती म्हणाली की आईबाबा जेवू घालतात ना तेव्हा लगेच जेवता आणि मग आजच इतका उशीर का? स्वतःही उपाशी आहात आणि मलाही उपाशी ठेवलं. आणि मग एवढं म्हणून तिने पुन्हा काय केलं, तिला वाटलं ह्यात तूप कदाचित ह्या खिचडीत थोडं तूप कमी आहे, गूळ कमी आहे, म्हणून तिने पुन्हा टाकलं. पुन्हा बाहेर गेली, पुन्हा परत आली. दुपार झाली, सकाळ झाली, संध्याकाळ आली, तरीही कर्माने सुद्धा काहीसुद्धा खाल्लेलं नव्हतं. आता हे तिनं काही खाल्लं नाही म्हटल्यानंतर तिला दर्शन द्यायला भगवान कृष्णाला यावंच लागलं. कृष्णाच्या मूर्तीतून आवाज आला, तू पडदा घेतलेला नाहीस, असं कसं खायला येऊ? हे ऐकताच तिने तिची ओढणी डोक्यावरून पुढे ओढली आणि त्याच्या सावलीत कृष्णाने खिचडी खाल्ली. थाळी पूर्ण रिकामी झाली. कर्मा म्हणाली की देवा, एवढीशीच गोष्ट होती तर आधीच सांगायचं होतं. स्वतः उपाशी राहिलात आणि मलाही उपाशी ठेवलं. आता दररोज कर्मा खिचडी करू लागली आणि ती कृष्णाला खायला देऊ लागली. कृष्ण येऊही लागलेत. कर्माचे आईवडील परत येईपर्यंत हे असंच चालू राहिलं. काही दिवसांनी दोघे पुष्करवरून परत आले. त्यांनी घरी आल्यावर कर्माला सांगितलं की अरे, जो हंडा भरलेला होता घरातल्या गुळाचा, तो पूर्ण भरलेला होता, तो आत्ता पूर्ण रिकामा आहे. त्यांनी कर्माला बोलावलं आणि विचारलं की गुळ कुठे गेला? कर्मा म्हणाले की दररोज भगवान कृष्ण तिच्याकडे येत आहेत आणि खिचडीचा नैवेद्य खाऊन जात आहेत. खिचडीत गोड कमी नको राहायला म्हणून तिने रोज खिचडीत जरा जास्तच गुळ घातला. मग पुढे तिने पहिल्या दिवशी काय घडलं हे सांगितलं. ऐकून तर तिचे आईवडील आश्चर्यचकित झाले. ज्या देवासाठी ते तीर्थयात्रा करायला गेले होते, ज्याला लोक कुठे कुठे शोधत असतात, त्याला आपल्या मुलीने आपल्या हाताने खिचडी खाऊ घातली. पण त्यांना वाटलं की हे काही शक्य नसावं. त्यांना मुलीची काळजी वाटली, ही मुलगी खुळी तर नाही ना झाली. मग त्यांनी स्वतःच्या मनाला समजावलं की बहुतेक कर्माने सगळा गुळ खाल्ला असेल. त्यावर कर्मा म्हणाली की तुमचा विश्वास नसेल तर बघा उद्या मी स्वतःला देवाला नैवेद्य दाखवीन. दुसऱ्या दिवशी तिनं खिचडी बनवली, गूळ घातला, तूप घातला, मंदिरात थाळी नेऊन दिली. ओढणीने पडदा केला आणि प्रार्थना केली, देवा माझ्या प्रामाणिकपणाचे रक्षण कर, आता ते तुझ्याच हातात आहे. कर्माची आर्त हाक ऐकून कृष्ण खिचडी खायला आले. तिथे आईवडील समोरचं दृश्य बघतच राहिले. त्यानंतर देवाची सेवा करण्याचं, नैवेद्य दाखवण्याचं काम तिच्याकडेच आलं आणि तीही ते आनंदाने करू लागली. रोज सकाळी उठून प्रेमाने देवाला नैवेद्य दाखवण्याची तिची आता दिनचर्याच झाली. पुढे तिचे आईवडील निवर्तले, कर्मा एकटी पडली. तिचं घरातही मन रमेना. मग तिने तिची कृष्णाची मूर्ती घेतली आणि तीर्थयात्रेला निघाली. यात्रा करत करत ती जगन्नाथपुरीला पोचली. आता तिथे यापुढे इथेच राहावं असं ठरवत तिने एक छोटी झोपडी बांधली. तिथे ती राहू लागली. पुरी येथे तिचा नित्यक्रम तसाच चालू राहिला. मग हळूहळू काय व्हायला लागलं, तिच्याकडे एक लहान मुलगा यायला लागला. ठीक आहे. आणि दिनचर्या झाली, नैवेद्य दाखवल्यानंतर एक लहान मुलगा यायला लागला आणि तो म्हणायला लागला की आई मला पण खिचडी खायला दे. मग त्यावर कुर्मा म्हणाली, अगदी प्रेमाने तिने त्या मुलाला खिचडी वाढली आणि त्यानेही तेवढ्या चवीने ती खाल्ली. मुलाने भराभरा खिचडी खाल्ली आणि म्हणाला, खिचडी खूप छान झाली आहे, मी उद्याही खिचडी खायला येऊ? कर्मा म्हणाली की उद्याच काय, मी तुझ्यासाठी रोज खिचडी करीन, तू रोज खिचडी खायला येत जा. पुढे तो मुलगा म्हणाला की ठीक आहे आई, मी रोज खिचडी खायला येत जाईन. आणि एवढं म्हणून तो मुलगा तिथून निघून गेला. आता कर्माच्या दिनचर्येत या लहान मुलाला खिचडी खाऊ घालणं याचीही भर पडली आणि तीही ते प्रेमाने करू लागली. मुलगा खिचडी खाऊन गेला की तिची बाकीची कामे करू लागली. एके दिवशी कर्माबाईच्या झोपडीपाशी एक साधू आला. तेव्हा त्याला दिसलं की ती आंघोळ न करताच हे सगळं करते. तर त्याने काय म्हटलं की देवपूजा करण्याआधी आणि देवाला नैवेद्य दाखवण्याआधी आंघोळ करावी. आता तेव्हा तिने ठरवलं की ठीक आहे, आता ती साधीच म्हणून तिने ठरवलं की आता उद्यापासून आंघोळ करून नैवेद्य दाखवायचा. ठीक आहे. पण मग त्या सगळ्या गडबडीत तिच्या नैवेद्याला उशीर व्हायला लागला आणि त्या लहान मुलाला उशीर व्हायला लागला. तो लहान मुलगा आल्या आल्या म्हणायचा की आई खूप भूक लागली आहे, मला खिचडी खायला दे लवकर.
कर आई, लवकर कर. ती म्हणायची, थांब हो बाळा, आता खिचडी देते, थोडा वेळ थांब. मग कर्मा कृष्णाला नैवेद्य दाखवून त्या मुलाला खिचडी खायला द्यायची. मुलगा भराभरा खिचडी खायचा आणि तोंड हात स्वच्छ न करताच तिथून पळून जायचा. हे असं कित्येक दिवस चालू राहिलं. याच दरम्यान पुरीच्या मंदिरातल्या जगन्नाथ यांच्या मूर्तीच्या तोंडाला खिचडी लागलेली पुजाऱ्यांना दिसायला लागली. पुजाऱ्यांना आश्चर्य वाटलं की आपण तर यांना खिचडीचा नैवेद्य दाखवत नाहीत, मग देवाच्या मूर्तीला रोज तोंडाला खिचडी कशी काय लागलेली असते? पुजारी विचार करायला लागले की ही श्री जगन्नाथाची कृपा असणार, काहीतरी लीला असणार, हे कुठेतरी जाऊन रोज खिचडी खाऊन येत असणार. आणि मग ते जगन्नाथ यांना मनातल्या मनात विचारू लागले की रोज कुठे जाऊन खिचडी खाऊन येता हे जरा आम्हालाही सांगा. हे पुजारी मोठे कृष्ण भक्त होते. पुजाऱ्यांनी प्रश्न केल्याच्या रात्री जगन्नाथ स्वतः त्यांच्या स्वप्नात येऊन गेले आणि म्हणाले की कर्माबाई नावाची माझी एक भक्त आहे, ती जगन्नाथपुरीतच राहते आणि मला तिच्या हातची खिचडी खूप आवडते, म्हणून मी रोज जातो. पण काय होतं, मी तिकडे गेल्यानंतर उशीर होतो आणि मग माझं तोंड उष्टच राहतं. पण मग आता त्यांनी हेही सांगितलं की ज्या साधूने त्या कर्माबाईला सांगितलं आहे की तुम्ही रोज आंघोळ करून नैवेद्य दाखवत जा, त्याला जाऊन सांगायला सांगा की अरे असं नको करूस, तू आंघोळ न करता नैवेद्य दिलास तरी चालेल. भगवान जगन्नाथांचं म्हणणं ऐकल्यावर दुसऱ्या दिवशी पुजाऱ्यांनी त्या साधूचा शोध घेतला, त्याला सगळी गोष्ट सांगितली आणि कर्माबाईकडे त्यांनी नेलं आणि मग शेवटी सगळं सांगितलं की तुम्हाला आता कुठलेच नियम पाळण्याची गरज नाही. आणि त्यानंतर असं भरपूर दिवसांपर्यंत कित्येक वर्ष कर्माबाईचं हे नित्यकर्म दिनक्रम तिचा सुरूच होता. लहान मुलगा यायचा, जेवून जायचा, ते सर्व चालूच होतं. पण मग शेवटी एक दिवस कर्माबाई निवर्तली आणि त्या दिवशी जगन्नाथपुरीमधील जे मंदिर आहे त्या मूर्तीच्या डोळ्यातून निरंतर अश्रुधारा वाहताना दिसू लागल्या. सगळे पुजारी जगन्नाथपुरीचा राजा मंदिरात जमले आणि देवाकडे प्रार्थना करू लागले की आमच्याकडून काही चूक किंवा अपराध झाला आहे का, की साऱ्या जगाच्या पालनकर्त्याच्या डोळ्यातून अश्रू ढळत आहेत. त्याच दिवशीच्या रात्री श्री जगन्नाथ यांनी जगन्नाथपुरीच्या राजाच्या स्वप्नात येऊन सांगितलं की आई कर्माबाई या जगातून देहरूपाने निघून गेली आणि माझ्यात एकरूप झाली आहे, पण आता रोज सकाळी सकाळी मला खिचडी कोण खाऊ घालणार? दुसऱ्या दिवशी राजाने सगळे पुजारी, तिथले संत यांच्याशी सल्लामसलत करून एक आदेश दिला की रोज सकाळी पहिल्यांदा श्री जगन्नाथ यांना कर्माबाईच्या नावाने खिचडीचा नैवेद्य दाखवला जावा. त्यामुळे भगवंतांना आजही कर्माबाईची कमतरता कधीही जाणवणार नाही. म्हणून आजही भगवान जगन्नाथ यांना महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्याच्या आधी त्यांच्या बाल्य स्वरूपातील त्यांना खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. याचं नाव बाळनैवेद्य असंही आहे. शेकडो वर्षानंतरही ही प्रथा पुरीच्या श्री जगन्नाथ मंदिरात जशीच्या तशी पाळली जात आहे. आणि ह्या सर्व कथेचं जे संकलन आहे ती प्राध्यापक माधव सावळे यांची आहे. त्यांचे धन्यवाद.